नमस्कार, मी शब्दयोद्धा कोमल. मंडळी, ना सत्ता, ना पैसा, ना पद, ना कुणी गॉडफादर, तरीही जरांगे पाटलांशिवाय बीड जिल्ह्यात साधं पानही हालत नाही. आमदार असो, खासदार असो, मंत्री असो अथवा मुख्यमंत्री, प्रत्येकाला जरांगे पाटलांचा शब्द विचारात घ्यावा लागतो. जरांगे पाटलांकडे ना पॉलिटिकल पॉवर आहे, ना त्यांच्याकडे कुठलं पी आर आहे, तरीही त्यांच्या मागे मोठा जनाधार दिसतो. यावरून एका सामान्य कुटुंबातून आलेले जरांगे दुसरे Balasaheb Thackeray बनतायत का, असे प्रश्न विचारले जात आहेत. जरांगेंनी मराठा आरक्षणासाठी थेट शेत जमीन विकली. पोटाचं खळग भरण्यासाठी अक्षरशः वेटर म्हणून कामही केलं. आजही त्यांच्या तोडक्या मोडक्या हिंदीची थट्टा होते, विरोधक त्यांच्यावर टीका करतात, पण मराठा आरक्षणावरून ते जरांगे भल्या भल्यांची बोलती बंद करतात. कधी काळी मराठ्यांचं नेतृत्व म्हणून ओळखले जाणारे जरांगे आज महादेव मुंडेंच्या न्यायासाठी रस्त्यावर उतरले. सत्ता नसतानाही सरकारला नमवण्याची किमया जरांगेंनी याआधीही केली आहे. अगदी तशीच किमया बाळासाहेब ठाकरेंनीही अनेकदा केली आहे. केवळ याच एका गोष्टीमुळे हे प्रश्न विचारले जात नाहीयेत. या व्यतिरिक्त अनेक कारणं आहेत ज्यामुळे प्रश्न पडतो की Manoj Jarange Patil महाराष्ट्रातले दुसरे Balasaheb Thackeray बनतायत का? तीच कारणे या व्हिडिओतून सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ऑफिशियल बापला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे दृश्य पहा, मंचावर भगवा कपडा टाकलेली एक वेगळी खुर्ची, त्यावर भगवं उपरणं टाकून बसलेले जरांगे पाटील. ही दृश्य ही तुम्हाला बाळासाहेब ठाकरेंची आठवण करून देतील. अत्यंत सामान्य कुटुंबातून आलेले जरांगे पाटील आज मराठ्यांचे मसीहा बनलेत, हे मान्य करायला भाग पाडणारी ही दृश्य आहेत. जरांगे मूळचे बीड जिल्ह्यातील मातोरी गावचे. संघर्ष त्यांच्या पाचवीलाच पुजलेला. बारावी पर्यंत शिक्षण घेतल्यानंतर जरांगे नोकरीच्या शोधात जालना जिल्ह्यातील अंबडमध्ये आले. तिथंच त्यांनी एका हॉटेलमध्ये वेटरचं काम केलं. असं असताना त्यांनी समाजकार्याचा वसा पेलला. पुढे समाजकार्यासोबत राजकारणातही ते सक्रिय झाले. त्यांची कृतिशीलता पाहून त्यांना युवक काँग्रेसचं अध्यक्ष पदही मिळालं. पण दोन हजार तीन मध्ये जेम्स लेन प्रकरणामुळे ते काँग्रेसमधून बाहेर पडले. दोन हजार अकरा साली त्यांनी स्वतः शिवबा संघटनेची स्थापना केली. या संघटनेचाही प्रमुख उद्देश मराठा आरक्षणच होता. पण जरांगे खऱ्या अर्थाने चर्चेत आले अंतरवाली सराटीतून. एकोणीस ऑगस्ट दोन हजार तेवीस ला अंतरवाली सराटीत पोलिसांनी लाठीचार्ज केला. इथूनच जरांगेंचा लढा महाराष्ट्रभर चर्चेत आला. मराठा आरक्षणासाठी उपोषण करणाऱ्या जरांगे पाटलांची राज्यभरात जोरदार चर्चा झाली आणि जरांगे पाटील अप्रत्यक्ष मराठ्यांचे नेतेच झालेत. आज जरांगे पाटील केवळ मराठ्यांपुरताच मर्यादित राहिले नाहीये. महादेव मुंडे हत्या प्रकरणात जरांगेंनी पुढाकार घेतलाय. त्यांनी याही प्रकरणात धनंजय मुंडेंना शिंगावर घेतलं. यावरून जरांगे खरंच दुसरे बाळासाहेब बनतायत की काय, असे प्रश्न विचारले गेलेत. हे प्रश्न विचारण्यामागची काही कारणंही समोर आली आहेत. ती कारणं टप्प्याटप्प्याने पाहूयात.
Manoj Jarange Patil आजवर कधीच निवडणूक लढले नाहीत. ते कायम किंग बनण्यापेक्षा किंग मेकर बनलेत. लोकसभा निवडणुकीत मराठवाड्यात जरांगे पाटलांची भूमिका किती निर्णायक ठरली हे उभ्या महाराष्ट्राने पाहिलंय. अगदी असंच काहीसं बाळासाहेब ठाकरेंच्या बाबतीत महाराष्ट्राने पाहिलं होतं. Balasaheb Thackeray कधीच निवडणूक लढले नाहीत, तरीही आमदार असो, खासदार असो, मंत्री असो अथवा मुख्यमंत्री असो, अशा मोठ्या मोठ्या संवैधानिक पदांवर त्यांनी सामान्य माणसालाच बसवलं. बाळासाहेब ठाकरेंनीही कधीच कोणतं संवैधानिक पद भूषवलं नाही, पण राज्याच्या राजकारणात त्यांच्याशिवाय पानही हलत नव्हतं. बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना सत्तेत असो अथवा नसो, त्यांचं मत विचारात घेऊन सत्ताधाऱ्यांना पुढचे निर्णय घ्यावे लागलेत. तसंच काहीसं जरांगे पाटलांच्या बाबतीत घडतंय का? मुख्यमंत्री फडणवीस असो अथवा शिंदे असो, प्रत्येकाला जरांगेंना विचारात घ्यावंच लागतंय, हेही महाराष्ट्राने पाहिलंय. जरांगे पाटील दुसरे Balasaheb Thackeray बनतायत यामागचं दुसरं कारण अंतरवाली सराटीत दडलंय. गेल्या दोन वर्षांपासून अंतरवाली सराटी मराठा आंदोलनाचं केंद्र बनलंय. सत्तेतला किंवा विरोधातला असा कोणताच नेता नसेल ज्याने अंतरवाली सराटीचा उंबरठा शिवला नसेल. अंतरवाली सराटीत बसून जरांगेंनी अनेक मोठमोठे निर्णय घेतले, ते राज्यातील मराठा बांधवांनी तंतोतंत पाळले. अगदी याचप्रमाणे कधी काळी बाळासाहेब ठाकरेंचं निवासस्थान मातोश्री हे राजकीय दृष्ट्या महत्वाचं केंद्र बनताना उभ्या महाराष्ट्राने पाहिलंय. नेता असो अथवा कार्यकर्ता असो, प्रत्येकाला मातोश्रीला भेट द्यावीच लागली. राज्यातले महत्वाचे निर्णय असो अथवा एखाद्या आंदोलनासाठी रूपरेषा ठरवणं असो, एखाद्या अधिकाऱ्याला किंवा नेत्याला आलेली अडचण असो अथवा एखाद्या अभिनेत्याला चित्रपट रिलीज करायचा असो किंवा मग एखाद्या खेळाडूला काही अडचण असो, प्रत्येकाने मातोश्रीला भेट दिल्याचं उभ्या महाराष्ट्राने पाहिलंय. यावरून मनोज जरांगे पाटलांचाही प्रवास त्याच दिशेने सुरू आहे का, असे प्रश्न विचारले जात आहेत. जरांगे पाटील दुसरे Balasaheb Thackeray बनतायत यामागचं तिसरं कारण त्यांच्या भूमिकेत दडलंय. Balasaheb Thackeray आणि शिवसेनेचा प्रवास आधी मराठी माणसांवरून सुरू झाला, नंतर थेट हिंदुत्वावर आला. बाळासाहेबांच्या आक्रमक राजकारणामुळे त्यांना हिंदू हृदय सम्राट अशी उपाधी देण्यात आली. त्यांची धारदार, थेट आणि स्पष्ट वक्तव्य आजही चर्चेत येत राहतात. अगदी त्याचप्रमाणे जरांगे पाटलांनी आपला प्रवास मराठा आरक्षणावरूनच सुरू केला. मराठा आरक्षणाच्या इतिहासात जरांगे पाटलांनी मोठी भूमिका बजावली आहे. मराठा समाजावर होणाऱ्या अन्यायांना त्यांनी बेधडक समोर आणलं. सरपंच संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणाला त्यांनी लावून धरलं. यावरून थेट धनंजय मुंडेंनाही त्यांनी धारेवर धरलं. आणि आता आता महादेव मुंडे हत्या प्रकरणातही जरांगेंनी आवाज उचलला आहे. ज्ञानेश्वरी मुंडेंना न्याय मिळवून देण्यासाठी जरांगे पाटलांनी सत्ताधाऱ्यांना इशारा दिलाय. यावरून आता जरांगे पाटील केवळ मराठ्यांसाठीच नाही तर जात पात धर्म ओलांडून नेतृत्व करणार असा अप्रत्यक्ष इशाराच त्यांनी दिलाय.
Jarange Patil दुसरे Balasaheb Thackeray बनतायत का, असा प्रश्न पडण्यामागचं शेवटचं आणि महत्वाचं कारण त्यांच्या निर्भीडपणामध्ये दडलंय. आपल्या ठाकरी शैलीतून विरोधकांना झोडपणारे Balasaheb Thackeray उभ्या महाराष्ट्राने पाहिले. बाळासाहेब ठाकरेंनी जे जे वक्तव्य केलंय त्यावर ते ठाम राहिले. त्यांनी कधी आपले वक्तव्य मागे घेतल्याचं दिसलं नाही. बेधडक आणि निर्भीडपणे बोलणाऱ्या बाळासाहेबांपासून दिल्लीतले नेतेही अंतर ठेवून असायचे. आता अगदी तसंच काहीसं Jarange Patil करतायत का, असे प्रश्न विचारले जात आहेत. जरांगेंनी धनंजय मुंडे असो अथवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना थेट शिंगावर घेताना उभ्या महाराष्ट्राने पाहिलंय. मराठा आरक्षणाविरोधात बोलणाऱ्या नेत्यांना थेट सुनावताना, देवेंद्र फडणवीसांना आव्हान देताना, त्यांच्यावर टीका करतानाही उभ्या महाराष्ट्राने पाहिलंय. जरांगेंच्या याच निर्भीड आणि बेधडक भूमिकेमुळे त्यांचाही प्रवास बाळासाहेब ठाकरेंसारखा सुरू आहे का, असे प्रश्न विचारले जात आहेत. पण नेमकं तुम्हाला याबाबत काय वाटतं, कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.